हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे इंडियन रेसिपी. होणार आहे मिक्स डाळीचं वरण. त्यासाठी घेतली आहे तुरीची डाळ, स्वच्छ निवडून घ्या. मठाची डाळ, मसूरची डाळ, तुरीची डाळ, मसूरची डाळ, मठाची डाळ आणि मुगाची डाळ. आता हे स्वच्छ धुवून घेऊया. डाळ स्वच्छ धुवून घ्या आणि आता शिजायला टाकून द्या. डाळ शिजली आहे आपली. आता आता आपण फोडणी देऊन घेऊया. लसूणच्या पाकळ्या, एक बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो बारीक चिरलेला, कोथिंबीर, कढीपत्ता आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या, जिरे आणि लसूण. आता हे बारीक ठेचून घ्या. कढईमध्ये तेल तापायला ठेवून द्या. कडकडीत तापलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेतली आहे. आता आपण टाकणार आहोत कढीपत्ता, लसूण आणि जिरे. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची टाकून घेतली आहे. आता व्यवस्थित याला परतवून घ्या. टोमॅटो नरम शिजण्यासाठी आपण मीठ टाकून घेतलं आहे. आता व्यवस्थित शिजू द्या. एक चमचा हळद, डाळ शिजवली ती टाकून घ्या. एक छान उकळ काढून घ्या. आपल्या वरणाला उकळी आली आहे, वरण तयार झालं आहे. कोथिंबीर टाकून घ्या. हे बघा, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thanks for watching video.